हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला. ॲक्च्युली सकाळी सकाळी सगळी धावपळ चालू असते माझी, म्हणजे नंदिनीची शाळा चालू झालेली आहे, तर मग सकाळी उठणं, त्याच्यानंतर तिच्यासाठी टिफिन बनवणं. टिफिनला रोजचं म्हणजे टीचर्सने सांगितलेलं आहे की भाजी चपाती वगैरे असंच हेल्दी काहीतरी मुलांना द्या. मग त्याच हिशोबाने आमचं सगळं पेरेंट्स लोकांचं म्हणजे आपलं तेच असतं नाही का, की आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला कसं आपल्याला हेल्दी खाणं देता येईल, त्याच प्रयत्नात आपण नेहमी असतो. मग आज तिला मी बटाट्याची भाजी बनवून दिली. छो एखादाच एक बटाटा घेतला आणि एखादी मिरची टाकून, कारण ती जास्त तिखट खात नाही. आणि बाकी चपाती वगैरे हे असं चालूच असतं. तर मग तिचं सगळं आटोपून दिलं, ती शाळेत निघून गेली. आणि त्याच्यानंतर शार्वीचं पण चालूच असतं, तिचं पण भरवणं वगैरे या सगळ्या गोष्टी आटोपून घेतल्या. आता माझं म्हणायचं झालं तर तुम्ही म्हणाल की आठ दिवस झाले ही मॅडम कुठे गायब होती, शुभांगी कुठे गायब होती. तर काय झालं होतं, शार्वीची तब्येत अचानकपणे खूप जास्त बिघडली होती. म्हणजे अगदी म्हणाल तर इगतपुरीला आम्ही जाऊन आलो, त्याच्यानंतर एक दोन दिवस सगळे व्यवस्थित गेले, शाळेची तयारी वगैरे या सगळ्या गोष्टी माझ्या चालू होत्या. आणि त्याच्यानंतर ना वॅक्सिनेशन झालं. वॅक्सिनेशन पिल्लूचा नवव्या महिन्याचा जो डोस होता लसीकरण, तर ते मी कसाऱ्याला जाऊन घेतलं, त्याचा व्हिडिओ मी शेअर केला होता. आणि ते लसीकरण झालं, त्याच्यानंतर साहजिकच आहे मुलांना ताप वगैरे येतो, पण तिला असं ना थोडासा ताप आला होता, थोडंसं डोकं गरम झालं होतं. त्याच्यानंतर पॅरासिटामॉल वगैरे या सगळ्या गोष्टी मी देतच होते. आणि अगदी एकच दिवस मला वाटते पॅरासिटामॉलची टॅबलेट ती अर्धी झटकूर द्यायला सांगतात अंगणवाडीमधून, तर ती मी दिली होती आणि ती एकदम ओके होती. म्हणजे लसीकरणाचं जी गाठ येते वगैरे या सगळ्या गोष्टी, तिला काहीही त्रास झाला नाही, एकदम व्यवस्थित होती. पण अचानक दोन दिवसानंतर गोवरचाच डोस असतो, एम आर म्हणून डोस असतो तो, तर तेच लसीकरण तिचं झालेलं होतं गोवरचं. आणि दोन दिवसानंतर लगेचच, दोन नाही सॉरी, हां तीन, दोन ते तीन दिवसांनंतरच संध्याकाळचं बिछाना वगैरे आम्ही टाकतो, म्हणजे रात्र झाली की दहा वगैरे वाजता. तर मग तेव्हा ती खेळायला आम्ही तिला सोडतो, तिला प्रचंड मजा येते, खूप खेळते ती, दंगा असते गादी टाकल्यानंतर असं. तर तेव्हा थोडंसं तिचं डोकं गरम झालं पुन्हा आणि तिला ताप आला, अगदी हंड्रेड डिग्री पर्यंत एवढा ताप तिला होता.
तर मलाच समजेनासं झालं की लसीकरणाच्या दोन ते तीन दिवसानंतर हिला एवढा ताप कसा काय आला. म्हटले ठीक आहे, हवा पाणी चेंज झालेलं आहे, वातावरण बदल झालेला आहे, मग त्याच्यामुळे ताप आला असेल. मग त्याच्यामुळे पुन्हा पॅरासिटामॉल आपलं नेहमी फर्स्ट एड जे असतं, म्हणजे पहिल्यांदा आपण जे काही प्रयत्न करतो तर ते केले. लगेच काय आपण डॉक्टरांकडे पळत जात नाही. मग हे तिला पॅरासिटामॉल दिलं, झोपवली. तात्पुरता ताप गेला एक दीड तासासाठी, पण पुन्हा तेच सकाळचे जे पाच वगैरे वाजले होते आणि पुन्हा भयंकर म्हणजे एकशे दोन एकशे तीन इतपत तिला ताप होता आणि पॅरासिटामॉल देऊनही काही ताप कमी होत नव्हता. मग आमच्या इथे सकाळीच मी अकरा अकरा वाजता वगैरे तिला घेऊन गेले, एक जनरल फिजिशियन आहेत त्यांच्याकडे. आणि तिकडनं जेव्हा आले त्यांची औषधं चालू केली, म्हणजे त्यांनी एक अँटीबायोटिक दिलं होतं आणि जसं नॉर्मल डोसेस असतात, दोन तीन दिवसाचा डोस घ्या, कवर होऊन जाईल असंच डॉक्टर बोलले. आणि हे औषधं दिल्यानंतर ना तिला तरीही बरं वाटत नव्हतं. म्हणजे अगदी दोन ते तीन डोसेस मी दिले तिला, बघितलं, पण काही केल्या ताप म्हणजे थोडा तरी कमी व्हायला पाहिजे होता, पण तसं झालंच नाही. कारण तो ताप गोवरचा आहे, गोवरमुळे येतोय हे आम्हाला काहीच माहिती नव्हतं, कारण तिच्या शरीरावर तसं काही उठलेलं पण नव्हतं. म्हणजे साहजिक गोवर झाल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावर, हातावर, पाठीवर, पोटावर, पूर्ण शरीरावर बारीक लाल रंगाचे छोटे छोटे स्पॉट्स उठतात, काहीतरी दिसतं आपल्याला, पुरळ वगैरे, पण तिचं तसं काही दिसतच नव्हतं. त्याच्यामुळे डॉक्टरांना पण समजलं नाही आणि आम्हाला पण समजलं नाही की हा असा काहीतरी प्रकार असेल म्हणून. मग ती औषधं तरी दोन दिवस ट्राय केली, पण काही औषधांचा परिणाम तिच्यावर होतच नव्हता. पॅरासिटामॉल देऊन पण अगेन अँड अगेन ताप येतच होता, म्हणजे कमीच होत नव्हता ताप. मग विचार केला का आपण चांगल्या एखाद्या पीडियाट्रिशियनकडे तिला घेऊन जाऊया. मग इथे आमच्या जवळपास तर मला चांगला काही अनुभव नाही आहे की म्हटले एखादा कुठल्या चांगल्या पीडियाट्रिशियनकडे तिला घेऊन जावं लहान मुलांच्या दवाखान्यामध्ये. मग आमच्या इथून शहापूर जवळ आहे, आसनगावला जाऊन मग तिकडनं शहापूरला जावं लागतं. मग शहापूरला गेले तिला घेऊन मिस्टर आणि मी, कारण ताप प्रचंड तापामध्ये ती होती. आणि तिला आम्ही जेव्हा नेलं तर तेव्हा आम्ही तिला रुम्पर्स वेअर केले होते. ती आमची एक चूक झाली, रुम्पर्स वेअर केले त्याच्यामुळे तिच्या शरीरावर म्हणजे घरी तर काहीच दिसलं नाही एवढं की पुरळ वगैरे आहे की नाही, पण जेव्हा तिकडे गेलो ना तर डॉक्टरांना पण काही बघता आलं नाही. मग त्याच्यामुळे त्यांनी फक्त तिचे बघितलं, तोंडामध्ये बॅटरी वगैरे लावून बघतात ते, चेकअप वगैरे त्यांचं नॉर्मल तसं केलं. तर तिच्या तोंडामध्ये, जिभेला आणि थ्रोट इन्फेक्शन आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ॲक्च्युली ते तेव्हा पण त्यांना म्हणजे कळलं नाही की हे थ्रोट इन्फेक्शन आहे की काय आहे. पण बारीक थोडं छोटंसं पु थोडं थोडंसं पुरळ होतं. घरी आलो, घरी आल्यानंतर मग तीन दिवसाचे जे मेडिसिन्स दिले होते तर ते आपण कंटिन्यू करूया असं त्यांनी सांगितलं. मग आप आम्ही तोच विचार केला की अँटीबायोटिक वगैरे होतं त्याच्यामध्ये आणि पॅरासिटामॉल वगैरे हे सगळे औषधं जे डॉक्टर नेहमी प्रिस्क्राईब करतात, असं सगळं औषधं वगैरे आम्ही तिला चालू केले. पण संध्याकाळी तिच्या अंगावरचं जे पुरळ होतं तर ते जास्त दिसायला लागलं. तरीही आम्हाला काही एवढं समजलंच नाही, कारण याआधी असला काही प्रकार झालेला बघितलाच नाही आहे. कारण नंदिनी पण एवढी लहानाची मोठी झाली तर म्हणजे सर्दी, खोकला या सगळ्या गोष्टी माहिती होत्या, पण असं काही स्किनची ॲलर्जी असते, स्किनवर असं काहीतरी उठतं हे पहिल्यांदाच बघत होतो एक पालक म्हणून. आणि आईंना तसं माहिती होतं, घरात मोठे माणसं पण आहेत, पण त्यांना पण इतकं काही क्विक समजलं नाही, कारण हल्ली इतका हा संसर्गजन्य आजार आहे आणि लहान मुलांना मुलांमध्ये एवढा होतो हल्ली, म्हणजे याचं प्रमाण खूप जास्त कमी झालेलं आहे, हल्ली एवढं दिसून येत नाही. तर मग त्याच्यामुळे आईंना सुद्धा समजलं नाही की नम नेमकं हे आहे काय. आणि आम्ही म्हणत होतो की आधीच्या डॉक्टरांच्या औषधांची जी एलर्जी असेल ती एलर्जी झाली असेल, काहीतरी असेल व औषधांमुळेच झालं असेल किंवा उष्णता बाहेर पडत असेल, पण गोवर असेल असं वाटलंच नव्हतं. आणि रात्र झाली आणि रात्रीचा पण तिला ताप आला आलेलाच होता, म्हणजे अगदी थोडाफार प्रमाणात जायचा ताप, अगदी एक दोन तास आणि पुन्हा रिपीट होत होता, असंच चालू होतं. आणि रात्री रात्रभर तिने त्या दिवशी ती रात्री आमची एकदमच भयानक गेली. म्हणजे तिला पण प्रचंड त्रास होत होता, अंग पूर्ण लाल झालं होतं, बारीक जे पुरळ होतं ते पूर्ण अंगावर पसरलेलं होतं, अगदी पोटावर, पाठीवर, मानेवर, हातांवर, पायांच्या तळव्यांना, हाताच्या तळव्यांना वगैरे असं सगळीकडेच होतं, कानावर, कानाच्या मागच्या साईडला. आणि लाल झालेली होती पोरगी आणि एवढी गोरी गोरी आहे ती, पण अशी लाल लाल दिसत होती आणि ते बघून ना इतका त्रास होत होता. आमच्याकडे काही लोशन्स वगैरे होते घरामध्ये जे अवेलेबल होते, ते लोशन्स वगैरे आम्ही तिला लावले, पण ताप ज जेवढा जास्त ताप वाढत होता तेवढं ते अंगावरचं जास्त तिला इरिटेशन होत होतं, खाज येत होती आणि एवढी इचिंग प्रचंड होत होती तिला. म्हणजे आता ते लहान लेकरू ते आपल्याला सांगूही शकत नाही की मम्मा मला काय त्रास होतोय काय. ती रात्र एवढी भयंकर होती, तिला प्रचंड त्रास झाला. म्हणजे अगदी चार पाच वाजेपर्यंत पोरगी जाम रडत होती. तिचे पप्पा तिला घेऊन बसलेले, मी घेऊन बसत होते, काही वेळ आईंकडे दिलेली.
खूप त्रास होत होता तिला, आम्हालाही त्रास होत होता तिला बघून की अरे यार, आपलं बाळ एवढं मस्त हसतं खेळतं होतं, आत्ताच आपण एवढं इकडे तिकडे जाऊन आलो, इगतपुरीला गेलो, त्याच्यानंतर कल्याणला तिच्या मामा मामींकडे ती खूप छान राहिली, मस्त राहिली, काही त्रास नाही झाला. आणि घरी आल्यानंतर हे डोस दिल्यानंतर लगेचच अचानक हे असं झालं, तर त्याच्यामुळे खूप जास्त टेन्शनमध्ये होतो आम्ही रात्रभर. झोप नाही काय नाही, कशी तरी तिला चार पाचला आम्ही झोपवली आणि ती जी झोपली तर मग सकाळी दहा अकरापर्यंत जरा शांत झोपली, तेव्हा तापही जरा कमी झाला होता. पण समजत नव्हतं काय करू. मग डॉक्टरांना फोन केला, त्यांना मोबाईलवर व्हॉट्सअपद्वारे फोटोज वगैरे पाठवले की असं असं आहे आणि पुरळ इतकं प्रचंड पुरळ दिसायला लागले, मग आता आम्ही काय करू. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही ताबडतोब येऊन जा. मग पुन्हा तयारी केली आणि गाडी पण आमची कसाऱ्यालाच आम्ही ठेवलेली आहे आणि पाऊस इतका प्रचंड चालू होता आणि तशाच पावसामध्ये आम्ही तिला घेऊन दोघंजणं नवरा बायको तिला घेऊन पुन्हा शहापूरला गेलो. शहापूरला डॉक्टरांकडे गेलो, तिथे दाखवलं, त्यांनी सांगितलं की हां, हे गोवरचाच संसर्ग झालेला आहे बाळाला. तर आता शार्वी पण उठलेली आहे, तिला तिच्या पप्पांकडे दिली जरा पाच दहा मिनटं, म्हटले तुमच्याशी बोलून घेऊ पटपट. तर असा सगळा भयंकर प्रकार आमच्यासोबत घडला की ज्याच्याबद्दल आपल्याला काहीच नॉलेज नाही आहे. एक मोबाईल इंटरनेट सोडलं तर आपल्याकडे म्हणजे दुसरं काहीच नॉलेज नाही आहे. तसं घरामध्ये मोठी माणसं आहेत, त्यांच्याकडून आपल्याला ऐकायला मिळतं, काही काही गोष्टी नवीन शिकायला मिळतात. हा नवीनच अनुभव होता आमच्या आयुष्यामध्ये की असा काहीतरी स्किनची एलर्जी बाळांना होते. मग समजून येत नव्हतं की नेमकं आपल्याला करायचं काय आहे. आणि जेव्हा डॉक्टरांकडून दाखवून आलो पुन्हा, तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की तीन ते चार दिवस हा ताप राहीलच, कारण हा गोवरचा ताप आहे, हा जाण्यासाठी जरा आपल्याला वेळ लागेल. तुम्ही फक्त जी औषधं आहेत ती कंटिन्यू चालू ठेवा. सोबत त्यांनी आम्हाला काही लोशन्स वगैरे दिले तिला लावण्यासाठी. मग ते लोशन्स वगैरे अप्लाय करत राहिलो आणि ताप येतच होता. अगदी दोन तीन दिवस ती खूप जास्त रडायची, क्रँकी होत होती, कारण ते पुरळ वगैरे अंगावर होतं, ते तिला खूप जास्त त्रास होत होता या सगळ्या गोष्टींचा. मग असेच काही तीन चार दिवस काढले. मग हळूहळू ते पुरळ जरा जरा कमी होत गेलं, कारण आधी छातीवर आणि पोटावर आलेलं, पोटावर आणि पाठीवर, तर आधी ते कमी झालं आणि त्याच्यानंतर जे मानेवर आलं होतं ते जरा कमी होत गेलं, हातांचं, पायांचं, या सगळ्या बाकीच्या शरीरावरचं जरा कमी होत गेलं. आणि तेव्हा तिला लोशन वगैरे अप्लाय करणं हे चालूच होतं. पण आणखी एक गोष्ट अशी होती की आपल्या घरातल्या व्यक्तींचं, मोठ्या व्यक्तींचं म्हणणं असतं की बाळाला सात सात दिवस आंघोळ घालायची नाही, म्हणजे असा पूर्वीचा तो त्यांचा एक रिच्युअल आहे की असं काही झाल्यानंतर देवबाप्पा, देवी, गोवर कांजण्या वगैरे असं काही झाल्यानंतर बाळांना आंघोळ घाल घालायची नाही, त्यांना म्हणजे पाणी पाण्याला शिवून द्यायचं नाही. पण डॉक्टरांनीच आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तिला आंघोळ घातली तरी चालेल, पण बघा म्हणजे ताप वगैरे कसा आहे या प्रकारे हे सगळं बघून तुम्ही तिला आंघोळ वगैरे घाला. आणि मग आम्ही तिला मी तरी पण एकदा तिला एकदा दोनदा मी तिला मधूनच म्हणजे ग गळ्याखालूनच आंघोळ घातली होती. कारण म्हटले एवढी चिडचिड करते आणि तिला रोजची स्वच्छ राहण्याची सवय आहे, तिला आंघोळीला प्रचंड आवडतं. तर मग तिला असं आंघोळ वगैरे मी एक दोन वेळा घातली होती. कारण आपण तसंच जर बाळाला ठेवलं ना तर बाळ आणखी जास्त क्रँकी होतं, कारण अंगावर एवढी घाण साठते, धूळ माती उडते आणि त्याच्यामध्ये आपण आंघोळ नाही घालायची हे काही योग्य वाटत नाही. मग त्याच्यामुळे आई पण म्हटल्या की ठीक आहे, आपण एखाद्या वेळेस तिला एक दोन वेळेस आपण आंघोळ घालून घेऊया. आणि त्याच्यानंतर जे ते नंतरचं असतं सात दिवसानंतर की लिंबाचा पाला तुम्ही आणा आणि लिंबाच्या ते पाणी वगैरे उकळवून घ्यायचं व्यवस्थित छान, आणि तुळशीची पानं वगैरे आईंनी आणली होती आणि मग फुलं वगैरे टाकली होती आणि ती आंघोळ मग तिला व्यवस्थित आम्ही घातली, आईंनीच घातली, कारण मला तर इतकं काहीच नॉलेज नव्हतं. भरपूर गोष्टी आपल्या आम्हाला एक नवीन पालक म्हणून भरपूर गोष्टी मला समजल्या की हा एक आजार आहे जो संसर्गजन्य आहे, त्याच्यानंतर हवेतूनच पसरतो, म्हणजे स्पर्शाने अगदी म्हणाल तर स्पर्शाने तर पसरतो, पण हवेमध्ये सुद्धा या आजाराचे जे विषाणू असतात गोवरचे ते हवेमध्ये सुद्धा दोन ते तीन तास ॲक्टिव्ह असतात आणि ते लगेच एखाद्या इम्युनिटी कमी असलेल्या व्यक्तीला त्याचा संसर्ग खूप जास्त खूप जास्त लवकर होऊ शकतो. असं भरपूर गोष्टी समजल्या. आणि लक्षणं म्हणाल तर सुरुवातीला तापापासूनच सुरुवात होते आणि ताप झाल्यानंतर मग अंगावर बारीक बारीक पुरळ येणार, मग ते पुरळ जास्त होत जाणार आणि हळूहळू मग त्याचा जो जो आपण म्हणतो त्याचा जो जोर आहे तो ओसरतो. आणि मग सातव्या कुणाकुणाला दहा ते चौदा दिवस लागतात आणि सातव्या दिवसापासून ह्या आजाराची लक्षणं कमी व्हायला आपल्याला सुरुवात होते आणि रिकव्हरी व्हायला सुरुवात होते. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आणि बराचसा अनुभव या सगळ्या दिवसांमध्ये आला. प्लस नंदिनीची पण तब्येत जरा ठीक नव्हती, तिलाही ताप येत होता. तर मला असं वाटलं की तिलासुद्धा याचीच लागण झालेली आहे की काय. म्हटले अरे बापरे, आता दोघी दोघींना जर हँडल करायचं तर म्हटले फार मुश्किल आहे. तर त्याच्यामुळे मग जरा भीती वाटत होती, पण श नंदिनीचं कसं लसीकरण ऑलरेडी झालेलं आहे, मग त्याच्यामुळे तिला याची लागण झाली नाही. तिला जो ताप आलेला होता तो व्हायरल होता आणि एक ते दोन दिवसामध्येच तिचा तो ताप क्लिअर झाला, त्याच्यामुळे इतकं काही वाटलं नाही. पण एक नवीन पालक म्हणून हा जो अनुभव होता ना, हा खूप भयंकर होता माझ्यासाठी. आणि माझ्यासारख्याच बऱ्याच ज्या नवीन आई असतील की ज्यांना याच्याबद्दल काहीच नॉलेज नाही आहे, तर आपल्याकडे ना खूप मोठं इम्पॉर्टंट असं साधन आहे मोबाईल, इंटरनेट, ज्याचा आपण पुरेपूर वापर करू शकतो. की आपल्याला काही जरी माहिती नाही आहे, काही नॉलेज नाही आहे ना, तर आपण सगळी माहिती सर्च करू शकतो. चार पाच जणांकडून आपल्याला चौकशी करता येते. पण या सगळ्यांतून आहे ना आपल्याला आपल्या बाळांना बाहेर काढणं खूप गरजेचं आहे, कारण निमोनिया वगैरे हे सगळं होण्याचा चान्सेस असतो. हा आजार वाढत जातो आणि कित्येक लहान बाळं जे आहेत ना, तर मी वाचलं आणि वाचून एवढं वाईट वाटलं ना की दगावतात सुद्धा मुलं या सगळ्या गोष्टींमुळे, जे तापामुळे, आणि भरपूर त्रास असतो याच्यामध्ये. खरंच बाळांना हे सगळं व्हायला नाही पाहिजे आणि हा डोस जो आहे, जे लसीकरण आहे, हे थोडंसं आधी व्हायला पाहिजे, जेणेकरून बाळांना ही लागण वगैरे होणार नाही. तर असा माझा हा अनुभव होता. आता त्याच्यामुळे मग मला वेळ मिळाला नाही की मी व्हिडिओ वगैरे करू शकेल या सगळ्या गोष्टींमध्ये, कारण आपलं बाळ इतकं त्रासात आहे आणि आपण व्हिडिओ करत बसायचा हे माझ्या मनाला अजिबातच पटत नाही. आणि त्याच्यामुळे मग म्हटले जरा वेळ थांबून घेऊ, गॅप तर गॅप ठीक आहे, आठ दिवस नाही व्हिडिओ गेला आपला चालेल, काही हरकत नाही. तर अशा सगळ्या गोष्टी होत्या. हा एक मोठा एक अनुभव मला मिळाला मिस्टरांना आणि मला, मला की कसं आपण याच्यातून बाहेर पडायला पाहिजे या असे जेव्हा संसर्ग होतात लहान मुलांना. आणि त्याच्यामुळे मग व्हिडिओ वगैरे बनवणं काही योग्य वाटलं नाही, मग थोडासा म्हटले सुट्टी घेऊ आणि नंतर सगळं तुमच्यासोबत शेअर करू. बाकीचं आता मला नंदिनीला आणायला जायचं आहे आणि बघू मी गेले तर मी जाईन किंवा मग नंदिनीच्या पप्पांनाच पाठवीन तिला आणायला, कारण तिच्या शाळेची ऑलमोस्ट आता वेळ झालेली आहे, नाही अकरा अडोतीस झालेत आत्ता तुमच्याशी बोलता बोलता. सो हा व्हिडिओ मी आता इकडेच एंड करते आणि अजून असे काही महत्त्वाचे व्हिडिओज असतील तर ते तुमच्यासोबत शेअर करत राहीन. जसा जसा वेळ मिळतो तसा तसा मी व्हिडिओज वगैरे बनवण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. सो हा व्हिडिओ आवडला असेल नेहमीप्रमाणे तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि stay tuned for another videos and thank you for watching. Bye bye.